आपण पाहत आहात Takshashila Express, आवाज आपल्या हक्काचा.
भिवंडी येथे रिपब्लिकन सेनेचे जनसंपर्क कार्यालयाचे उदघाटन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी आनंदराज आंबेडकरांनी तळागाळातील वंचित व अल्पसंख्याक त्रासलेल्या वर्गातील लोकांशी संवाद साधला, त्यांना आपलेसे करून पक्षात मानाचे स्थान दिले. त्यासोबत नव्या कार्यकर्त्यांचे स्वागत केले व पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचे दरवाजे सर्वांसाठी सदैव उघडे ठेवण्याचे आवाहन पदाधिकारी व कार्यकर्त्यांना दिले. यावेळी शेकडो कार्यकर्त्यांनी स्वेच्छेने रिपब्लिकन सेनेत प्रवेश केला व कार्यक्रमाची शोभा वाढवली. सदर कार्यक्रमात प्रमुख विशेषतः संजीव बौद्धनकर, काकासाहेब खंबाळकर, विनोदजी काळे, वसंतजी कांबळे, श्रीपद ढोले उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून अलकाताई जगताप, घनश्याम कमोदे, सुरेखा गडांकुश, विनायक कांबळे, ज्योती सोनकांबळे, शैलेश पवार, अनंत पारदुले, सुभाष धिवार, राजाभाऊ जोशी, जितेंद्र जाधव, आनंदराव नवसागरे, उत्तम शिनगारे, वीरेंद्र लगाडे उपस्थित होते. यावेळी भिवंडी जिल्हा कमिटीचे मेहबूब शेख, निसार खान, सुलेमान शेख, मोहे अब्दुल खान, याकूब बंडापेली, ॲडव्होकेट चंद्रकांत आरकडे, दत्तात्रय शेवाळे, सुरेश मेघजी, लहुकांत बचुटे, मोहम्मद शेख, रोहिदास ओव्हाळ उपस्थित होते. त्यासोबत महिला कमिटीचे आफरीन खान, अरफान खान, जयश्री पांचाळ, माया जाधव, मनीषा अन्सारी, सपना गाडे, मनीषा सिंग, श्रद्धा राजगुरू, सुशीला ओव्हाळ, अलका डाके उपस्थित होत्या. तसेच रिपब्लिकन वाहतूक सेनेचे मोहम्मद शेख, बिलाल इनामदार, शबीर शेख, उस्मान खान, अब्दुल शेख, सोमनाथ पांडव, शाहिद शेख, इरफान भाई, आमोस बंडापली, राकेश केशरवानी, महावीर ओवाळ, रमजान अन्सारी, अब्दुल शेख सह बौद्धजन पंचायत समितीचे प्रतिनिधी VT Ghadge, Shripad Tambe, Narayan Gaikwad, Prakash Janu, Kashiram Sakpal, Trisharan Gangavane, Gunaji Ghadge, Vanchit Bahujan आघाडीचे प्रदीप शिर्के, विनोदजी आरकडे उपस्थित होते. त्यासोबत भारतीय बौद्ध महासभेचे रमेश गंधाले, राजाभाऊ कांबळे, सुनील रणदिवे, सुनीत बचुटे, विद्या बचुटे, सुनीत भालेराव उपस्थित होते. त्याचसोबत समता सैनिक दलाचे बापू माने, हरिभाऊ रणदिवे, अशोक अडकणे उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा बाळासाहेब ओवाळ यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली व ठाणे जिल्हा अध्यक्ष आबासाहेब चासकर यांच्या मार्गदर्शनाने कार्यक्रम संपन्न झाला.
खरं म्हणजे रिपब्लिकन सेना म्हणजे खऱ्या अर्थाने ही एक आंबेडकरी चळवळ आहे आणि आंबेडकरी चळवळ म्हणजे सर्व गोरगरिबांचं, शेतकरी, कामकरी, कष्टकरी, मुस्लिम, दलित, आदिवासी सर्वांची दखल घेणारी ही रिपब्लिकन सेना आहे. आणि आंबेडकरी चळवळीमध्ये जे काम केलं जातं ते सर्व प्रकारची जी कामं आहेत, दुःखितांचं, त्याचप्रमाणे जे कष्ट घेणारे आहेत, जे अन्याय ज्यांच्यावर झालेला असतो, कारण या देशामध्ये पदोपदी दलितांना, मुस्लिमांना कुचललं जातं, त्यांच्यावर जो होणारा अन्याय, या अन्यायाला ठळकपणे आणि सडेतोड असं उत्तर देण्यासाठी रिपब्लिकन सेनेची निर्मिती आदरणीय सरसेनानी माननीय आनंदराज आंबेडकर साहेब यांनी केलेली आहे. आणि त्या जोमाने तरुणांना जास्तीत जास्त याच्यामध्ये इन्व्हॉल्व घेण्यासाठी प्रयत्न झालेला आहे. आपण पाहिलं या ठिकाणी की समता सैनिक दल स्वतः उपस्थित होतं आणि स्वतःची सुरक्षा ही स्वतः करण्यासाठी ही रिपब्लिकन सेना केव्हाही सज्ज आहे. याप्रमाणे सर्व समाजाची विविध प्रकारची कामं, विविध प्रकारचे सामाजिक विकासाची कामं आणि जी जी समजा औद्योगिक बाबत असेल तर औद्योगिक बाबतसुद्धा काही कामं हातात घेतल्याशिवाय रिपब्लिकन सेना स्वस्थ बसणार नाही.
या ठिकाणी सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या हस्ते मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. तुम्ही आता सर्वांनीच ऐकलेलं आहे, साहेबांनी या ऑफिसमध्ये काय काय कामं झाले पाहिजे हे सर्व तुम्ही ऐकलेलं आहे. आणि साहेबांनी जो आदेश दिलेला आहे त्या आदेशाचं मी पालन करून या ठिकाणी सर्व जनतेचे माझ्या होतील तेवढे मी सर्व कामं करणार आहे. दुसरा विषय असा, येणाऱ्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय आबासाहेब चासकर जे आमचे नेते सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब हे जे येणाऱ्या इलेक्शनमध्ये जे आदेश देतील त्या आदेशाचं आम्ही पालन करून पुढील आम्ही काम करू.
किती लोकांना इथं पदभार देण्यात आलेला आहे?
सध्या आम्ही रिपब्लिकन सेनेमध्ये साधारण आम्ही 10 ते 15 लोकांना आता पदभार दिलेला आहे. महिला आघाडीचे पदवाटप केलेलं आहे. त्या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन सेनेचं पदवाटप केलेलं आहे. आता राहिला विषय आमचा रिपब्लिकन वाहतूक सेनेचा आहे. आम्ही लवकरच एक मिटिंग घेऊन रिपब्लिकन वाहतूक सेनेची कमिटी आम्ही या ठिकाणी देणार आहोत.
भिवंडी शहरवासियांना काय संदेश देतात?
आम्ही भिवंडी शहरवासियांना संदेश देतो की या ठिकाणी आंबेडकर चळवळीमध्ये बरेच लोक कामं करणारे आहेत, परंतु काही लोकांच्या त्या संघटनेमार्फत किंवा पक्षामार्फत अपेक्षा पूर्ण होत नाही आहेत, काही लोकांचे कामं केल्या जात नाहीत. परंतु रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व जनतेचे, सामान्य माणसाचं काम केले जाईल.
आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की मला वाटत नाही इलेक्शन्स लवकर घेण्यात येतील, कारण आता पुढची डेट 25 फेब्रुवारी आहे. तिथेही सुद्धा याचा निकाल लागेल अशी शंका वाटते. आणि त्यामुळं ह्या ज्या निवडणुका आहेत लोकल बॉडीजच्या, म्हणजे नगरपालिका, पंचायत समिती किंवा महानगरपालिका यांच्या निवडणुका दिवाळीपर्यंत जातील अशी अपेक्षा आहे. कारण हे सर्व आता निकाल जरी लागला फेब्रुवारी मार्चमध्ये तरी त्या संपूर्ण निवडणुकीची प्रक्रिया राबवण्यामध्ये तोपर्यंत पावसाळा येईल आणि त्यामुळे दिवाळीनंतरच ह्या निवडणुका होतील अशी आमची अपेक्षा आहे. परंतु आम्ही रिपब्लिकन सेनेने आतापासूनच सुरुवात केलेली आहे की महाराष्ट्रामध्ये इलेक्शन लढवायचं आणि त्यासाठी खास करून आतापासून पक्ष बांधणीला जोरात तयारी करण्यात आलेली आहे.
निवडणूक लढवताना म्हणजे काय स्वबळावर लढवणार आहेत का युती असणार आहे?
त्या त्या नगरपालिकेची आणि महानगरपालिकेच्या कार्यकर्त्यांची काय मानसिकता आहे, कारण ह्या सर्व निवडणुका ह्या लोकल बॉडीच्या आहेत आणि त्या त्या परिस्थितीवर त्या त्या नगरपालिका आणि पंचायत समिती किंवा महानगरपालिकेला त्या अवलंबून असतील. स्थानिक कार्यकर्ते त्याबद्दल निर्णय घेतील.
सध्याची परिस्थिती जर आपण बघितली तर राजकारण जे आहे ते अतिशय वेगळ्या मार्गाला गेलेलं आहे. तर आपल्या मते काय वाटतं, म्हणजे कशा पद्धतीनं महाराष्ट्राचं राजकारण चालू आहे?
नाही, महाराष्ट्राचं राजकारण खरं म्हणजे अत्यंत म्हणजे महाराष्ट्राचा बिहार होतो का अशी भीती निर्माण झालेली आहे. ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये खून खराबा होतोय ते अत्यंत भयानक आहेत आणि वाळू माफिया, राख माफिया याच्या मोठ्या टोळ्या या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये झालेल्या दिसत आहेत आणि त्याची प्रचंड दादागिरी चालू आहे आणि सामान्य माणूस भयभीत झालेला आहे. त्यामुळं लोकांना आता सुशासन हवं आहे, लोकांना आता आपली सिक्युरिटी हवी आहे, लोकांना आपलं इथे अत्यंत शांततेमध्ये आयुष्य जगायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून या इथं आलेल्या एवढ्या मोठ्या ताकदीनं इथं मेजॉरिटीने आलेल्या या सरकारनं ही शाश्वती लोकांना दिली पाहिजे असं माझी अपेक्षा आहे.
परंतु त्यांच्यातलं एक मंत्री बोलतात की हिजाबचा मुद्दा काढतात किंवा बुरखा न घालता परीक्षेसाठी बंदी घालण्यात यावी, असं म्हणजे अनेक मुद्दे वरवर काढले जातात.
नाही, खरं म्हणजे हे अत्यंत दुर्दैव आहे देशामधलं की देश एकीकडे ही मंडळी म्हणतात की आम्हाला महासत्ता बनवायचं आणि दुसरीकडे या देशामधल्या माणसा माणसामध्ये भेद करण्याचा जो प्रयत्न केला जातो तो अत्यंत दुर्दैवी आहे. कारण एखादं घर दुभंगून गेलं असलं तर ते कधीच अत्यंत भक्कम बनू शकत नाही आणि त्यामुळं हे जे कोणी अशा पद्धतीचं राजकारण करू पाहतात त्यांनी ते राजकारण थांबवलं पाहिजे. आणि ज्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य आहे, "I am Indian first, Indian last", त्या पद्धतीने आपण सर्व प्रथम भारतीय आहोत आणि शेवटपर्यंत भारतीय आहोत, ही मानसिकता प्रत्येकाच्या मनामध्ये रुजली पाहिजे. आणि धर्म हा आपल्या घरामध्ये ठेवावा आणि रस्त्यावर जेव्हा आपण येतो तेव्हा आपण एक भारतीय असतो, ही भावना या देशामध्ये निर्माण झाली पाहिजे आणि त्यासाठी प्रत्येकानं प्रयत्न केला पाहिजे. आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं हा बाबासाहेब आंबेडकरांचा विचार लोकांच्या मनामध्ये पेरण्याचा प्रयत्न करत आहोत.
Bureau report, Takshashila Express, Bhiwandi.